श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रभावी आणि रहस्यमय शक्तिशाली मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका तरच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. मंडळी, हा मंत्र योगायोगाने तुमच्यासमोर आला नाही तर 146 करोड लोकांमधून स्वामींनी तुम्हाला कृपेसाठी निवडले आहे. नाहीतर बरीच लोकं ह्याला व्हिडिओला स्क्रोल करून गेली. तुम्ही बघत आहात म्हणजे स्वामींची तुमच्यावर कृपा झालेली आहे. म्हणून स्वामींचा अपमान न करता हा व्हिडिओ तुम्ही पूर्णरित्या पहा. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी चमत्कार गोष्टी जाणवू लागतील आणि तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी आकर्षित होईल आणि तुम्हाला सुख, शांती, समृद्धी सर्व काही मिळेल. तर मंडळी, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त परंपरेतील महान संत. त्यांनी धर्म, भक्ती, पूजा, सेवा आणि आचरण यांना अत्यंत व्यावहारिक अर्थ दिला. त्यांनी नेहमी सांगितले की ईश्वराची खरी पूजा मंदिरात किंवा विधीमध्ये मर्यादित नसते. खरी पूजा म्हणजे दया, करुणा, नम्रता. स्वामी समर्थांचे हे तत्त्वज्ञान आजही लोकांच्या जीवनाला दिशा देणारे आहेत. दया म्हणजे सर्व जीवांप्रती मायेची भावना. माणूस, प्राणी, पक्षी, गरीब, पीडित कोणाचाही त्रास पाहून त्याला मदत करण्याची मनोवृत्ती म्हणजे दया. स्वामी समर्थ सांगतात की देवाची कृपा मिळवायची असेल तर प्रथम जीवमात्रावर दया ठेव, कारण दयेची भावना हीच मनाचे सौंदर्य आहे. दया जेव्हा मनात असते तेव्हा मनुष्य क्रोध, अहंकार आणि कटुता यापासून दूर राहतो. दया मनाला निर्मळ आणि शांत बनवते. करुणा दयेपेक्षा अधिक खोल गुण आहे. करुणा म्हणजे दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे. करुणाशील मन दुसऱ्यांच्या स्थितीला जाणून त्यांची वेदना स्वतःची मानते. स्वामी समर्थांचे जीवन करुणेने भरलेले होते. त्यांच्या दर्शनासाठी आलेल्या प्रत्येक भक्ताकडे ते प्रेमाने पाहत, त्यांच्या दुःखांवर उपाय सांगत आणि त्यांना धीर देत. त्यामुळेच लोक म्हणत, स्वामी समर्थ म्हणजे चालता बोलता करुणासागर. करुणा मनुष्याच्या आतल्या देवत्वाला जागवते. जेव्हा करुणा जागृत होते तेव्हा मनुष्य कोणत्याही जाती धर्माचा भेद पाहत नाही. तो फक्त जीव आणि शिवाचा अंश म्हणून सर्वांशी सारखीच वागणूक ठेवतो. नम्रता हा स्वामी समर्थांच्या विचारांचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा पैलू. नम्रता म्हणजे लीनता, विनम्रता, अहंकार अभाव. स्वामी समर्थ सांगतात, अहंकाराच्या घरात देव प्रवेश करत नाही.
जो मनुष्य नम्र असतो तोच खऱ्या अर्थाने ज्ञानी आहे. कारण नम्र मन शिकायला तयार असते, बदल स्वीकारते आणि आत्मोन्नतीचा मार्ग निवडते. नम्रता म्हणजे स्वतःला कमी समजणे नाही, उलट स्वतःचे सामर्थ्य ओळखूनही मीपणाचा अभिमान न बाळगणे. नम्र माणसाचा स्वभाव मृदू असतो, त्याच्या बोलण्यात कटुता नसते आणि त्याचा स्वभाव इतरांना आकर्षित करतो. स्वामी समर्थांचे वर्तन याच नम्रतेचे उदाहरण होते. स्वामी समर्थांबद्दल जगाला ठाऊक असतानाही ते स्वतःला फकीर समजत. स्वामी समर्थांच्या मते पूजा केवळ फूल, नैवेद्य, आरती किंवा देवळातील विधी नाहीत. पूजा म्हणजे दयेने जीवमात्राला हात देणे, करुणेने त्यांच्या वेदनात सामील होणे, नम्रतेने सर्वांना सांभाळणे, समभावाने पाहणे. अशी पूजा ईश्वराला सर्वात प्रिय ठरते. कारण देवाला आपल्या मनातील भाव अधिक महत्त्वाचा असतो, कृत्रिम विधी नव्हे. आजच्या युगात लोकांकडे साधने, संपत्ती, तंत्रज्ञान सर्व आहे, पण मनात दया, करुणा आणि नम्रता कमी होत चालली आहे. त्यामुळे स्वामी समर्थांचा हा विचार अधिक मौल्यवान बनतो. जर प्रत्येक मनुष्याने हे तीन गुण अंगीकारले तर समाजातील द्वेष, हिंसा, स्वार्थ आणि कटुता कमी होऊन प्रेम, शांतता आणि ऐक्य वाढेल. दया, करुणा आणि नम्रता हीच खरी पूजा. हा स्वामी समर्थांचा अत्यंत सखोल आणि जीवनाला प्रकाश देणारा विचार आहे. देवाची कृपा मिळवायची असेल तर, जीवन सुंदर करायचे असेल, मन पवित्र करायचे असेल तर मंदिरातील पूजा पुरेशी नाही. दयेची कृती, करुणेची भावना आणि नम्रतेचे आचरण म्हणजेच खरी भक्ती आणि खरी ईश्वर सेवा. हीच स्वामी समर्थांची खरी शिकवण आणि हाच मनुष्य जीवनाचा सर्वोच्च धर्म. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री धनकुबेराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.